आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, M P S C सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. नुकतेच कोणत्या दोन खेळाडूने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी. प्रश्न दोन, युनेस्को प्रेस फ्रीडम पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे ला प्रेन्सा यांना. प्रश्न तीन, कोणत्या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम सुरू केलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भूटान देशाने. प्रश्न चार पाहूया. जनता की कहाणी मेरी आत्मकथा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे बंडारू दत्तात्रेय. प्रश्न पाच, नुकताच जागतिक ॲथलेटिक्स दिन कधी साजरा केला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे सात मे. प्रश्न सहा, जगात सर्वात जास्त हिम बिबट्यांची घनता कोठे आढळते? तर त्याचं योग्य उत्तर आहे लडाख इथे. प्रश्न सात, कोणते राज्य सरकार छत्तीस फॉर छत्तीस उपक्रम सुरू करत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिसा. प्रश्न आठ, कोणत्या वायू सुरक्षा प्रणालीला सुदर्शन चक्र असे ओळखतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे एस फोर हंड्रेडला. प्रश्न नऊ, वन डे प्रकारात अकरा शतके करणारी भारताची पहिली महिला खेळाडू कोण ठरली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्मृती मानधना. प्रश्न दहा, सतलज नदीच्या पाणी वाटपावरून कोणत्या दोन दे राज्यात वाद चालू आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंजाब व हरियाणा राज्यामध्ये. प्रश्न अकरा, आठ हजार प्लस मीटर उंचीचे सात शिखर सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे जितेंद्र गवारे. प्रश्न बारा, कोणत्या देशाने जगातील पहिले थ्री डी प्रिंटेड रेल्वे स्थानक उभारले? तर त्याचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न तेरा, लॉरेन्स वॉंग यांचे कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा निवड झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिंगापूर देशाच्या. प्रश्न चौदा, आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणी जिंकली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत देशाने. प्रश्न पंधरा, पंजाब मंत्रिमंडळाने नार्को दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी किती अँटी ड्रोन सिस्टमना मान्यता दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नऊ. प्रश्न सोळा, कोणत्या राज्याने महिला सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न सतरा, छत्तीसगड आणि तेलंगणा पोलिसांसोबत कित कोणी मिशन संकल्पमध्ये सहभाग घेतला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सी आर पी एफ आणि कोब्रा बटालियनने. प्रश्न अठरा, अमेरिकन विद्यापीठाचे प्रथमच भारतात शैक्षणिक केंद्र कोठे सुरू होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई येथे. प्रश्न एकोणीस, संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षाची निवड कोण करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे लोकसभा अध्यक्ष. प्रश्न वीस, जगातील सर्वात उंच धरण शुआंगजियांग कोऊ जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात बांधला जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चीन या देशामध्ये. असेच रोज चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.